जय मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे कारण या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती संशोधित माहिती आहे जी तुम्ही आजपर्यंत कोणत्याच मध्ये पाहिलेली नसेल गॅरंटी देतो मी आपल्या सर्वांना भीमा कोरेगावचं युद्ध झालेलं माहीत आहे महारसैनिक पेशवे वगैरे माहीत आहेत पण या युद्धाची पार्श्वभूमी खूप मोठी आहे तब्बल एक वर्ष ब्रिटिश आणि पेशव्यांमध्ये चालणारे हे युद्ध एक जानेवारी अठराशे आटर अठरा ला संपले महारा समाज कसा या युद्धात पडला पेशवा बाजीराव आणि सिद्धनाक यांच्या मध्ये काय बोलणे झाले पेशव्यांच्या सैन्यात सरदार असणारे सिद्धनाक पेशव्यांच्या विरोधात कसे गेले हे सर्व आज आपण पाहणार आहोत तर मित्रांनो इंग्रज विरुद्ध मराठा तृतीय युद्धाने पेशव्यांच्या साम्राज्याला जमीन दोस्त करून मध्यवर्ती मराठा नेतृत्वाला म्हणजेच पेशवाईला महाराष्ट्रातून कायमचे हद्दपार केले तेरा जून अठराशे सतरा रोजी इंग्रजांनी बाजीराव पेशव्यांवर नवीन तह लादून पेशव्यांचे अंतर्गत स्वातंत्र्य अधिकच मर्यादित केले आता त्या तहाचे पालन करण्यापासून बिचाऱ्या बाजीरावला गत्यंतर नव्हतं त्याच्या अंतकरणात सोडाची आग पेटली होती कारण दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धाच्या सुरुवातीलाच तैनाती फोज स्वीकारून इंग्रजांचे मांडलिकत्व पत्करले होते आणि पेशव्यांच्या म्हणजेच मराठ्यांच्या शक्तिशाली सरदारांनाही इंग्रजांसमोर शरणागती पत्करावी लागली होती मात्र आता बाजीराव पेशवे इंग्रजांचे मांडलिकत्व झुगारून देण्यासाठी गुप्तपणे खलबते करीत होते युद्धाची तयारी करत होते युद्धाचे निमित्त शोधू लागले अठराशे च्या दरम्यान बाजीराव पेशवे सातारा जिल्ह्यातील माहुली गावी तंबू ठोकून होते त्यांनी येथूनच सूत्रे हलवून ब्रिटिशांच्या साम्राज्याचा नाश करण्याचा संकल्प निश्चय जाहीर केला बाजीराव पेशव्यांच्या सैन्यात दोनच होते बापू गोखले व परशुराम भाऊ त्यांनी कर्मठ सेनापती बापू सेनापती पदावर नियुक्त केलं एकोणीस ऑक्टोबर अठराशे सतराला विजयस्तंभाचा सण होता या मुहूर्ताने पेशव्यांचे सैन्य पुण्यात एकत्र जमू लागले अठ्ठावीस ऑक्टोबर अठराशे सतराला पेशव्यांच्या सैन्याने असं ठरवलं की रात्रीच्या वेळी ब्रिटिशांच्या छावणीवर अचानक हल्ला करायचा मुंबईवरून ब्रिटिशांचे काही सैन्य व अधिकारी पुण्याला येण्या अगोदर दिनांक एकोणतीस ऑक्टोबर अठराशे सतराला बापू गोखलेंनी सर्व सैन्याची तयारी करून पुण्याच्या मुळा मोठा नदीच्या संगमावरच्या बेटावर अचानक हल्ला केला पेशव्यांच्या सैनिकांनी भेट लुटले आणि जाळून टाकले तीस ऑक्टोबर अठराशे रोजी बापू गोखलेंच्या नेतृत्वाखाली गणेश खिंडीवर हल्ला केला पाच नोव्हेंबर अठराशे रोजी गणेश खिंडीच्या पूर्वेस असणाऱ्या खडकीच्या युद्धा सुरुवात झाली या युद्धात बापू गोखलेंनी ब्रिटिश सैन्यावर पुष्कळ हल्ले केले परंतु त्यांच्या युद्ध कौशल्याचा ब्रिटिश सैनिकांसमोर टिकाव लागला नाही तब्बल एक वर्ष ब्रिटिशांनी नव्हता मग असं काय झालं की महारसैनिक या युद्धात पडले आणि पेशव्यांचा अंत झाला तर या युद्धास खूप मोठी पार्श्वभूमी आहे मित्रांनो व्हिडिओला सगळीकडे शेअर करायचा आहे लाईक आणि सबस्क्राईब करायचा आहे आणि कॉमेंट मध्ये आपल्या शूरपूर्वजांना मानव कॉमेंट लाईक केले तरच यूट्यूब हा व्हिडिओ तर तुम्हाला कोणीही इतिहास सांगितला नसेल की एक जानेवारी पूर्वी योद्धा सिद्धनाक पेशव्यांच्या सैन्यात सरदार होते मग हाच सरदार पेशव्यांचा काल कसा का ठरला तर मित्रांनो बाजीराव पेशव्याच्या फौजेत रणझुंजार सिद्धनाक नावाचा एक महार सरदार महायोद्धा होता तो महार सेनापती होता त्याने अनेक लढायात मर्दुमकी गाजवली होती त्याने खाड्याच्या लढाईत की गाजून ही लढाईच सोबळावर पेशव्यांना जिंकून दिलेली होती यावर मी अदोगर व्हिडिओ बनवलेलाच आहे युद्ध दो एक दोन दिवसांचा अवधी आहे म्हणून बाजीराव खुशीत होते पेशव्याने चारी बाजूनी इंग्रज फौजीची नाकेबंदी केली तो उद्याच्या विजयाच्या धुंदीत होता सिद्धनाकाचे नातेवाईक इंग्रजी फौजेत होते सिद्धनाकांना खिजवण्याची दुर्बुद्धी पेशव्याला सुचली खवचटपणे खोटा आव आणून बाजीराव पेशवा उद्धटपणे सिद्धनाकांना म्हणाला खडकीत तळसर झाल्यावर तुझ्या नातेवाईकांचे काय करावे लागेल महारसेनापती सिद्धनाक ताबडतोब उत्तर देण्याचे टाळले आणि सिद्धनाक इशारा देत म्हणाला महाराजांनी खडकी तळावर हल्ला करू नये विजयाची खात्री बाळगू नये इंग्रजांचा खडकीतळ नेहमी युद्धाच्या तयारीत असतो तो दारुगोळ्याचा मोठा आगार आहे तोफांचा चोख बंदोबस्त आणि नेहमी जागता पहार असतो इथला महारसैनिक मारू किंवा मरू म्हणतो कोणत्याही प्रसंगी मागे हटणार नाही अशी छाती ठोक सांगत असतो खोटा आव आणून उपहासाने बाजीराव पेशवा मोठ्याने हसत हसत म्हणाला आम्ही तर जिंकल्यात जमा तुझे सोयरे त्या ताळावर आहेत त्यांचे मरण मी जवळून पाहिन ते वाचले तर त्यांच्या गळ्यात मडके आणि कमरेला झाडू बांधला म्हणूनच समज तेच मडक तुझ्या कामाला नाही येणार का सेनापती सिद्धनाकाचे डोके बांधले क्रोध काळजात मावत नव्हता डोळे अंगार होत होते सारा क्रोध गिळून प्रसंगावधान ठेवून पेशव्यांना जाता जाता धिटायने म्हणाला आम्ही इंग्रजांच्या बाजूने लढलो नाही आणि श्रीमंत पेशवे महाराजांच्या विरोधातही लढलो नाही शेवटी मनातील भावना व्यक्त करतो की सगळे सोयरे यांना कमी महत्व देत लढाईतील दारू गोळा तोफकाना यांची परवा न करता फक्त तुमच्या आणि तुमच्यासाठी लढत आलो आणि आज त्याच जिद्दीने जर तुम्हाला जे मिळवून दिला तर श्रीमंत पेशवे महाराजांच्या साम्राज्यात आमचे काय स्थान राहील असा सिद्धनाकांनी पेशव्याला प्रश्न केला या प्रश्नाने पेशव्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली राग अनावर झाला क्रोध डोळ्यात मावत नव्हता राग आणि तिरस्काराने लाल बुंद होऊन ते कडाडले तुमचे स्थान पूर्वीपेक्षाही हिन असेच राहील महारांना मनुस्मृतीने सांगितलेली तुच्छतेची वागणूक मिळेल अस्पृश्यतेबाबत तडजोड नाही आज उद्या तुम्ही महार आमच्या बाजूने लढला नाही तर धर्माविरुद्ध वागलात असे समजून तुमच्या सहित तुमच्या बायका मुलांना हत्तीच्या पायाखाली घेऊन ठार मारले जाईल अथवा सामुदायिकरित्या तुमच्या सर्वांचा शिरच्छेद करून तुमच्या डोक्याचा चेंडू बनवून गुलटेकडे मैदानावर आम्ही खेळ खेळू हे पक्के ध्यानात ठेवा आता या क्षणाला माझ्या नजरेसमोर थांबू नकोस आणि थांबलास तर तुझाच शिरच्छेद करू

तळपायाची आग मस्तकात केली बदल्याच्या भावनेत त्यांच्या माना भुजंगाच्या फाण्यासारख्या ताट होऊ लागल्या त्यांचे चेहरे लालबुंद झाले महारसैनिक आतापर्यंत श्रीमंत पेशव्यांना आपला धर्म बंधू समजत होते पण आज ते धर्म बंधू समजण्याच्या लायकीचे नाहीत त्यांना आमच्यावर सोडच उगवायचं आहे आमच्या बाळांना हत्तीच्या पायी तुटवायचा आहे आता शांत बसून चालणार नाही मनुस्मृतीच्या कायद्याला मूठ माती द्यायची माजूर पेशव्याला त्याची जागा दाखवून द्यायची आम्ही ज्या मातीतून जन्माला आलो त्या मातीच्या अन्नाची जाणीव आम्हाला आहे आपल्याच देशवासियांच्या विरुद्ध शस्त्र उचलणं आम्हाला आवडले नाही म्हणूनच पेशव्यांचे अनन्वित अन्याय सहन केले माणुसकीसाठी न्यायासाठी हक्कासाठी बाजूने लढू जिंकू किंवा काही विखुरलेले महारसैनिक बरोबर घेऊन महारांचा प्रताप सूर्य महायोद्धा रणझुंजर सिद्धनाथ शिखर भीमा कोरेगाव रस्त्यावर इंग्रजी लष्करामध्ये दाखल होण्यासाठी आपल्या निष्ठावांत पन्नास सैनिकांसह थांबला होता मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून इथेच थांबूयात पुढच्या पाठमध्ये भीमा कोरेगाव युद्धामध्ये सिद्धनाक आणि त्यांचे सैन्य कसे अठ्ठावीस हजार पेशवी सैनिकांना भीमा नदीचे पाणी पाचतो हेच पाहणार आहोत तत्पूर्वी हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओला सगळीकडे शेअर करायचा आहे लाईक आणि सबस्क्राईब करायचा आहे चला भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नम बुद्ध आहे जय भीम जय भारत